चालू होतं आहे की नाही? नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असेल, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. हार बघा किती छान वाटत आहेत. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात तर केलेली आहे. आणि डेली वेअरसाठी बघा हे असे ड्रेस घेतलेत, म्हणजे बरेच महिने झाले. आणि डेली वेअरसाठी हे परवडणारे ड्रेस आहेत एकदम. आणि तुम्हाला जर बघायचे असतील ना डेली वेअरसाठी मी कसे म्हणजे कोणते ड्रेस वापरते तर सांगा मला, मी दाखवेन ते ड्रेस. आणि काल मेशोवरून काय मागवलं ते दाखवते तुम्हाला. कुठे गेले हे बघा, हे मागवले, स्टिकर मागवले. आता हे स्टिकर बघूया, त्याला जरा पकड असं. मेशोवरून हा स्टिकर मागवला आहे, छान वाटतो एकदम. तर बघूया आता कुठे कुठे लावेल ते, पण छान वाटतं असं. असं भिंती वगैरे असं लावलं ना, भिंतीला नाही लावणार मी, भिंतीचा कसं मला तर आवडला हा ब्लॅक कलर. आणि ह्याच्यावर कसं उठून दिसतं एकदम. जर व्हिडिओ वगैरे बनवायचे आहेत ना तर एकदम उठून. ए तोंडात काय ते घातलंयस? काय लहान आहेस आता तोंडात ते धागा घालायला. तर हे मेशोवरनं मागवलं, 105 रुपयाला भेटलं मला. आणि आता आजच सकाळी बघितलं तेव्हा 113 रुपये होतं. मला मेशोवरनं मी बघितलं तर स्टँड मागवायचं मला, म्हणजे क्लोथ स्टँड भेटतं ना, तर तो मागवायचा आहे. तो बघितला मी 1000 किती 93 की 52 रुपये असा आहे, तो मागवायचा आहे. म्हणजे ॲड करून ठेवला आहे, आता मागवेन मी. म्हणजे मिस्टर बोललेत मागव म्हणून, कारण आमच्या इकडे तेच स्टँड 2500, 3000, 3000च्या आतमध्ये. मी विचारलेलं, मग आम्ही गेलो तेव्हा 2500 रुपये सांगितलेले त्याचे. आणि मेशोवर क्वालिटी असतातच शेवटी, मेशोवरून मागवते मी, कारण आमच्या दुकानाच्या समोर एक आहे ना, त्यांना विचारलं, क्वालिटी चांगली आहे मेशोवरनं मागवलेले. आणि बऱ्याच वस्तू अशा आहेत की मी मेशोवरून मागवलेल्या आहेत, मेशोवरूनच मागवते जास्त करून. बरीच वर्ष झाली यूट्यूब नव्हतं, यूट्यूब होतं की नव्हतं काय माहिती, नव्हतं ना आपलं. त्या बेडशीट वगैरे मागवलेल्या फुलपाखराची, परत बार्बीची, तेव्हा मी हे यूट्यूब नव्हतं वाटतं आपल्याला. आणि आज कारली बनवायची, कारली आणलेले आणि ह्या मिरच्या आणि ही चहाची पात आणलेली आहे. ह्या मिरच्या दिसतात पण डेंजर एकदम तिखट आहेत. आणि कारले, तर आता कारली कटिंग करून घेते, भेटूया. देवासाठी मी काय काय आणलं आहे म्हणजे दाखवते तुम्हाला. हे तर हळद, म्हणजे हळदले पण जेव्हा आपण करतो ना तेव्हा हा एक डबा आहे ना उंबरट्यावरच ठेवते मी तिथे. तर ही हळद उंबरठा लेपनसाठी आणलेली आहे खास, आपल्या पूजा भंडारमध्ये मिळते.
आणि काय दाखवते, हा कापूर आणलेला आहे. त्याच्यानंतर हा धूप आणि ही ही अगरबत्ती ना स्क्रीनशॉट काढून घ्या आणि म्हणजे तुमच्या आजूबाजूचे आहेत ना. आणि आता आमच्या इथे हा म्हणजे ही लावली ना की विचारतातच कोणती अगरबत्ती लावली म्हणून. मागे पण मी तुम्हाला एकदा दाखवले होते. मस्त मेलन छानच आहे एकदम आणि त्याचा एकदम स्मेल चांगला येतो. आणि तुम्ही खरंच म्हणजे जाऊन विचारा. हे पॅकेट कितीला बघू द्या आपण, 70 रुपयाला. आणि त्याच्यामध्ये एवढे असतात, मी त्यातलं काढून आता लावला. हे बघा एवढे असतात. म्हणजे एक जरी लावलीत ना तुम्ही तरी तुम्हाला समजेल की ही अगरबत्ती काय आहे ते, एकदम जादुई अगरबत्ती अशी आहे. तर नक्की आणा. माझ्या घरात देव म्हणजे आज मी ह्या वस्तू आणल्या देवासाठी. आणि हा डबा उंबरठ्यावरच असतो, म्हणजे हळद लेपन वगैरे पूजा वगैरे झाली ना की तिथेच ठेवते हळद लेपन, म्हणजे हा डबा हळदीचा असे. तर ताईंची कमेंट होती, म्हणजे मी कसं रेडीमेड पीठ आणते ना, आणि दुकानात कसे आमचे ठरलेलं म्हणजे एकच पीठवाला ठरलेला आहे तो. आणि त्याच्यानंतर म्हणजे एवढं पीठ घरघंटीवर नाही जमू शकत. आणि घरातल्यासाठी मी विचार करेन, पण छोटा मुलगा माझा खूप बदमाश आहे, काय करून ठेवलं म्हणजे बोलतात ना मेकॅनिकल गिरी अशी. म्हणजे मुलं कशी आता उंचीने काय काय वाढतात, पण त्यांना कसं अजून काय काय समजत नाही तसं. म्हणजे त्याच्या म्हणजे समोर असा मी स्प्रे परत जे खडू बिडू असे भेटतात ना मुंग्यांचे वगैरे, असं काहीच ठेवत नाही. जेवढं लांब ठेवावं लागतं त्याच्यापासून असं आहे. असं मोठा माझा कसं एकदम समजूतदार आहे, सगळं समजतं त्याला. आणि पीठ म्हणजे मी रेडीमेडच आणते हे, गव्हाचं नाही आणत, पण नाचणीचं, बाजरीचं, ज्वारीचं आणि तांदळाचं रेडीमेड आणते. आणि एकदम बारीक असं, आणि मला बारीक पीठ खूप आवडतं. हे बघा हे असं रेडीमेड घेऊन येते मी आणि मॉलमधून आणते. ते आमच्या इथे बाजूला मॉलसारखं आहे. आता प्रत्येक ठिकाणी कसे कोणताही एरिया असला तरी तिथे बघा एक आजूबाजूला मॉलसारखे खूपच असे उघडलेले आहेत, तर तिथून आणते. हे मी खोलून दाखवते तुम्हाला किती बारीक आहे ते. दादा ते फोडलेलं पॅकेट आहे ते आणून दाखव रे. साई आण रे. इथे बरणीच्या बाजूला आहे. हे काय चैन लाव, ते प्लॅस्टिकचे डबे आहेत ना आपले, तिथे बघ बाजूला आहे. आज माझ्याबरोबर काय झालं, सकाळी घाई गडबडीत गेली ना, एक कानातला घालून गेली आणि एक कानातला घातलाच नाही. अरे इथे बाजूला आहे बघ, काय बाबा प्लॅस्टिकचे बरणे आहेत बघ कडप्पाच्या मांडणीवर.
इकडे काय इकडे?
हे असं ह्याला काय समजतच नाही. जा दादा, तूच आपला जा दादा. इकडे रे. ए काय दादा माझा बघा, पटकन आलं, पटकन आलं. टोपलीवर आहे बघ तिथे बाजूलाच हे प्लॅस्टिकचे डबे आहेत ना, म्हणजे एकदम स्मूथ, एकदम बारीक पीठ आहे. आणि बारीक पिठाच्या मस्त भाकऱ्या. मला वडे आपण बनवताना जाडं पीठ पाहिजे, पण हे कसं पिठाची पिशवी फोडलेली आहे ना नाचणीचं, नाही तर कुठलं पण असेल ते आण. हा आण आण, बंद केलाय कॅमेरा. एकच आण, सांडलास अंगावर माझ्या. हे बघा, एकदम बारीक पीठ आहे, एकदम बारीक पीठ असतं एकदम. आणि मला बारीक पीठच खूप आवडतं, म्हणजे खूप म्हणजे खूप. म्हणजे भाकरी पण मस्त येते आणि नरम पण होते आणि मुलांना पण माझ्या नरम आवडतात. म्हणजे असं नरम एकदम पाहिजे आपल्याला तर आपण उकडीच्या पिठात बनवू शकतो, पण त्याच्याने हात भाजतात, त्याच्यामुळं ते स्किप. का आगरी लोकांच्यात कसं तेच तसंच बनवतात, पण आपल्या लोकां म्हणजे जास्त करून कोकणातल्या लोकां म्हणजे आपल्या लोकांमध्ये कसं थापून बनवतात ना, तर असं आहे. आणि थापलेल्या भाकरीची चव वेगळीच लागते आणि लाटणीने लाटून जे आपण बनवतो त्याची पण चव वेगळीच लागते. थापून ज्या आणि हातावरच्या ज्या भाकऱ्या असतात ना, अप्रतिम. माझी आई हातावरच बनवते भाकऱ्या. मला आठवतात लहानपणीचे दिवस ते. आम्ही चुलीच्या बाजूला बसायचो, आई गरम गरम भाकरी भाजायला बसायची, त्याच्याबरोबर तूप मसाला घेऊन मस्त गरम गरम खायचं. सकाळची न्याहारी कंप्लीट असं आहे. आणि आत्ता एवढे पदार्थ निघालेत न्याहारीसाठी, हे बनव ते बनव, म्हणजे त्याच्यातच माणूस कन्फ्यूज होतो की डब्याला काय बनवू, नाश्त्याला काय बनवू, परत दुपारी जेवणामध्ये काय बनवायचं, रात्री जेवणामध्ये काय करायचं. काय काय लोक तर 4 वाजले की 4च्या नाश्त्याला पण काय बनवायचं असा प्रश्न पडतो. पहिला असं नव्हतं, असं आहे. चला तर आज आमच्याकडे दुपारच्या जेवणात आहे कोबीची भाजी, बटाटा ॲड करून. आणि हे कसल्या मिरच्या होत्या? गावठी ना?
गावठी मिरच्या.
गावठी मिरच्या. इथे पालकची कतली, नाचणीची भाकरी आणि ज्वारीची पण घातलेली आहे. आणि इथे आंबा आणि खोबऱ्याची चटणी, जी मला एका सबस्क्रायबर ताई आहेत त्यांनी सांगितलेली रेसिपी तशी बनवली सेम मस्तपैकी आमच्या दोघांसाठी. कारण
नाचणीची जी भाकरी आहे ना ती कॅल्शियमसाठी चांगली आहे.
ते माहितीच आहे. चला आता आमच्या दुपारच्या जेवणाची आम्ही मस्त स्वादिष्ट चव घेतो. तुम्ही पण या जेवायला.